Pimpri Chinchwad शहरातील सांगवी पोलीस स्टेशन हद्दीत एक अपघाताची बातमी समोर आली होती. हा अपघात दोन दिवसापूर्वी घडला होता. आता यावर गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी सांगवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत. सर, काय सांगाल, दोन दिवसांपूर्वीचा एक सीसीटीव्ही व्हायरल होतोय ज्यामध्ये एका कारने दुचाकीला धडक दिली होती. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास दोन मुलं, त्यांचे नाव आहेत मातनेश चिगनूर व शरद सुरवसे, हे त्यांच्या होंडा शाईन गाडीवरून सृष्टी चौकाकडून डायनासोर गार्डनच्या दिशेने जात होते. त्याचवेळी तुळजाभवानी मंदिर पिंपळेगुरु या ठिकाणी समोरून येणाऱ्या महिंद्रा स्कॉर्पिओ जीप क्रमांक एम एच चौदा एल पी चौऱ्याहत्तर ब्याण्णव याच्या चालकानं स्वतःच्या ताब्यातील जीप जोराने चालवून त्यांना समोरून धडक दिली आणि या अपघातामध्ये मातनेश चिगनूर हा गंभीर स्वरूपात जखमी झाला. जमलेल्या लोकांनी त्याला औंध हॉस हॉस्पिटल या ठिकाणी उपचाराकरता नेले. तिथून त्याला सांगवी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेले आहे. पोलिसांना सदरची माहिती मिळताच पोलिसांनी महिंद्रा स्कॉर्पिओ जीप आणि चालक या दोघांनाही ताब्यात घेतले. सदरवेळी जीपचा जो चालक आहे याने मद्यप्राशन त्याच्या केले असावे असा संशय आल्याने त्याला तात्काळ औंध हॉस्पिटल या ठिकाणी मेडिकलकरता पाठवण्यात आले. त्याच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले. यातील होंडा शाईन गाडीवर मागे बसलेला जो इसम आहे शरद सुरवसे याची ज्यावेळेस तक्रार घेण्यासाठी याला पोलीस स्टेशनला बोलवलं त्यावेळेस त्याने त्यांचे कॉम्प्रोमाइज चालू असल्याचे सांगितले आणि त्याला सध्या तरी या घटनेबाबत काही तक्रार द्यायची नाही असे सांगून तो पोलीस स्टेशनमधून निघून गेला. परंतु दुसऱ्या दिवशीच म्हणजेच आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तो पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आला. त्यावेळेस त्याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की त्याचे ब्लड सॅम्पलची तपासणी सुरू आहे, सध्या आरोपीवर कोणकोणते कलम लावण्यात आले, कशा प्रकारचा गुन्हा दाखल आहे?
यातील जो आरोपी आहे दत्तू रामभाऊ लोखंडे याच्या विरोधात पोलीस स्टेशनला बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस, तीनशे चोवीस आणि मोटार वाहन कायदा कलम एकशे पंच्याऐंशी, एकशे एकोणीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करीत आहेत.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की Pimpri Chinchwad शहरातील सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अपघात घडला होता, ज्यामध्ये आरोपी असेल त्याचबरोबर या अपघातामध्ये अपघातग्रस्त असलेला एक व्यक्ती त्यांचं कॉम्प्रोमाइज झाल्याचं समोर आलं होतं. मात्र दुसऱ्याच दिवशी जे आहे त्या व्यक्तीने पुन्हा एकदा सांगवी पोलीस स्टेशनचं दार थोटवलं आणि त्यांनी जे आहे पोलिसांनी जे आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या जे आहे या प्रकरणावर अधिक तपास जे आहे सांगवी पोलीस स्टेशन करत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.